न्यूज एनी टाइम को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
भडगाव शहरातील खालची पेठ आदिवासी भागात विकास कामांना सुरुवात. न्यूज एनी टाइमच्या बातमीची दखल घेत विकास कामाला सुरुवात. येथील रहिवाशांनी न्यूज एनी टाइमचे मानले आभार. भडगाव शहरातील खालची पेठ हा भाग सुमारे चार ते पाच हजार लोकवस्तीचा असून एकोणीसशे ब्याण्णव पूर्वी हा भाग ग्रामपंचायतीच्या हद्दीत होता. त्या काळात येथे काही प्रमाणात गटारी व रस्त्यांची कामे करण्यात आली होती. शहराचा विस्तार झाला, मात्र गेल्या तब्बल तेहतीस वर्षांपासून या भागात कुठल्याही प्रकारचे विकास काम करण्यात आलेले नाही, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला होता. याची दखल साप्ताहिक वृत्त प्रभात आणि न्यूज एनी टाइमने घेतली आणि येथील भागात रहिवासी असलेले आदिवासी नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडताच भडगाव नगरपरिषदेने येथे कामाला सुरुवात केली. नागरिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या दोन तीन वर्षांपासून त्यांनी भडगाव नगरपरिषद कार्यालयात लेखी तक्रारी अर्ज तसेच तोंडी स्वरूपात वारंवार निवेदने दिली होते. मात्र त्यावर भडगाव नगरपरिषदेने या भागाकडे कोणतेही लक्ष दिलेले नाही. विशेषतः गटारीची अवस्था इतकी खराब झाली होती की संपूर्ण गटार बुजून गेल्याने सांडपाणी थेट रस्त्यावर येत होते. परिणामी डासांचे साम्राज्य वाढून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला होता. न्यूज एनी टाइमवर प्रसिद्ध झालेल्या भडगाव पेठ भागात तेहतीस वर्षांपासून विकास कामांना मुहूर्तच नाही या बातमीची दखल घेत मुख्याधिकारी रवींद्र लांदे यांनी बांधकाम विभाग अभियंता अपूर्वा आगळे व कर्मचारी समसुद्दीन शेख यांना या भागाची पाहणी करून तिसऱ्या दिवशी या आदिवासी भागात जाऊन गटारी बांधकामास सुरुवात केली आहे. या कामांमुळे येथील आदिवासी बांधव यांनी व आदिवासी माजी ग्रामपंचायत सदस्य सुखराम मालसे यांनी वृत्त प्रभात आणि न्यूज एनी टाइमचे आभार मानले व पुढे आदिवासींच्या समस्या सोडवण्यासाठी आपण खारीचा वाटा घ्यावा असे संबोधले. अखेर भडगाव नगरपरिषदेला आदिवासी भागात काम करण्याचा मुहूर्त मिळाला. भडगाव तालुक्यातील कजगाव येथून अमीन शाह यांची रिपोर्ट.